आज आपण वचन दिले तू मला मालिकेतील हर्षवर्धनबद्दल अशी एक गोष्ट सांगणार आहोत जी तुम्ही कदाचित याआधी कधीच ऐकलेली नसेल. पडद्यावर कडक, ठाम आणि प्रभावी वाटणारा हर्षवर्धन रिअल लाईफमध्ये नेमका कसा आहे, त्याचा संघर्ष, त्याची मेहनत आणि त्याचा आजवरचा प्रवास जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्हाला हर्षवर्धन हे पात्र आवडत असेल तर कमेंटमध्ये हर्षवर्धन हार्ट नक्की लिहा. वचन दिले तू मला मालिकेतील हर्षवर्धन म्हणजेच प्रसिद्ध मराठी अभिनेता मिलिंद गवळी. मिलिंद गवळी यांचा जन्म एकोणीस जानेवारी एकोणीसशे सत्तर रोजी महाराष्ट्रातील नाशिक येथे झाला. लहानपणापासूनच त्यांचा अभिनयाकडे ओढा होता. साध्या कुटुंबातून आलेल्या मिलिंद यांना आयुष्यात शिस्त, संस्कार आणि मेहनतीचं महत्त्व लहानपणीच शिकायला मिळालं. शिक्षणाबाबत ते नेहमीच गंभीर होते. त्यांनी बी ए पूर्ण केलं असून पदव्युत्तर शिक्षणही घेतलं आहे. अभिनयाची आवड असली तरी यश सहज मिळालं नाही. अनेक ऑडिशन्स, नाकारलेली कामं आणि संघर्षाचे दिवस त्यांनी पाहिले, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. सातत्याने मेहनत करत राहिले. कालांतराने मराठी टेलिव्हिजनमध्ये त्यांनी स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. दोन हजार एकोणीस साली आलेल्या एका गाजलेल्या मालिकेमुळे त्यांना विशेष लोकप्रियता मिळाली आणि प्रेक्षकांनी त्यांना एक परिपक्व, प्रभावी अभिनेता म्हणून स्वीकारलं. वचन दिले तू मला मधील हर्षवर्धन हे पात्र त्यांच्या करिअरमधील महत्त्वाचं वळण ठरलं. त्यांच्या अभिनयातील ठामपणा, डोळ्यांतून व्यक्त होणाऱ्या भावना आणि आवाजातील वजनामुळे हे पात्र प्रेक्षकांच्या लक्षात कायमचं राहिलं. रिअल लाईफमध्ये मिलिंद गवळी खूप साधे, शांत आणि कुटुंबवत्सल व्यक्तिमत्व आहेत. ते विवाहित असून आपल्या कुटुंबासोबत सुखी आयुष्य जगत आहेत. त्यांची उंची सुमारे पाच फूट आठ इंच असून वजन जवळपास बासष्ट किलो आहे. पांढरा आणि निळा हे त्यांचे आवडते रंग आहेत. अभिनयाबरोबरच प्रवास करणे हा त्यांचा आवडता छंद आहे. सोशल मीडियावरही त्यांची चांगली उपस्थिती असून इन्स्टाग्रामवर त्यांचे सुमारे चौऱ्याहत्तर हजारांहून अधिक फॉलोअर्स आहेत. एका एपिसोडसाठी ते अंदाजे बावीस हजार रुपये मानधन घेतात आणि त्यांची एकूण नेटवर्थ सुमारे सत्तर ते ऐंशी लाख रुपयांच्या दरम्यान असल्याचं सांगितलं जातं. हिंदू धर्मावर श्रद्धा असलेले मिलिंद गवळी आज मराठी इंडस्ट्रीतील एक अनुभवी आणि आदरणीय अभिनेता म्हणून ओळखले जातात. बालपणीचा साधेपणा, तरुणपणीचा संघर्ष आणि आजचा यशस्वी प्रवास हे सगळं पाहिलं तर एकच गोष्ट लक्षात येते: मेहनत, संयम आणि प्रामाणिकपणा असेल तर यश नक्की मिळतं. वचन दिले तू मलामधील हर्षवर्धन जितका प्रभावी वाटतो, तितकाच मिलिंद गवळींचा रिअल लाईफ प्रवासही प्रेरणादायी आहे.